खारघर येथे तक्षशिला बौद्ध सेवा मंडळ यांच्या वतीने करुणामूर्ती माता रमाई यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा. सोमवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार छव्वीस तक्षशिला बौद्ध सेवा मंडळ खारघर यांच्या वतीने करुणामूर्ती माता रमाई यांचा एकोणनव्वदावा महापरिनिर्वाण दिन पंचशील बौद्ध विहार, सेक्टर पंधरा, घरकुल, नवी मुंबई चारशे दहा दोनशे दहा या ठिकाणी सायंकाळी सात वाजता साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात करुणामूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्रिसरण पंचशील बौद्धाचार्य आनंद गुलाब बुधकर यांनी केले. या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय शिक्षिका तसेच सिंधुदुर्ग जिल्हा महिला अध्यक्षा प्राध्यापिका सुषमा विजय हरकुळकर यांचे माता रमाई ते महिला प्रगतीपथ या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा खारघर नवी मुंबई केंद्रीय शिक्षक प्राध्यापक गौतम सोनकांबळे, ॲडव्होकेट अरुण सुरवाडे, मणिराम डेकाटे, माजी श्रामणेर केंद्रीय शिक्षक विजय हरकुळकर, माजी खजिनदार सीताराम हरकुळकर, मीना हरकुळकर, संस्कृती हरकुळकर, मैत्रेय हरकुळकर, शशांक हरकुळकर, साहिल हरकुळकर, क्षमा आमरे, आदिती आमरे, विराज कदम, लकुल जाधव, राधा जाधव, तुषार गायकवाड, कार्यकर्ते, सभासद, उपासक, उपासिका, पुरुष, महिला मंडळ, लहान मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य हिरामण थोरात आणि आभार प्रदर्शन प्रवीण कदम यांनी केले. यावेळी प्राध्यापक सुषमा विजय हरकुळकर यांनी विचार व्यक्त केले. महाबोधी न्यूज चॅनलसाठी आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
रमा सुखाचा त्याग रमा, शांतीची आग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग रमा, सुखाचा त्याग रमा, शांतीची आग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग. भीम कैवारी दिनांचा त्याची स्फूर्ती ज्योती रमा, भीम कैवारी दिनांचा त्याची स्फूर्ती ज्योती रमा, ज्ञान अमृत पाजून दूध पाजियले आम्हा, ज्ञान अमृत पाजून दूध पाजियले आम्हा. रमा नऊ कोटीची आई तीन घडविली पुण्याई रमा, तूच माझी आई हो कशी होत राई रमा, सुखाचा त्याग रमा, शांतीची आग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग. हुंदका गिळलास कंठी राज रत्न जेव्हा गेला, हुंदका गिळलास कंठी, राजरत्न जेव्हा गेला, सुषमाचे ग प्रणाम आई तुझ्या चरणाला, सुषमाचे ग प्रणाम आई तुझ्या चरणाला. रमा भीमाची राणी जणू चंद्राची चांदणी रमा, तूच माझी आई होऊ कशी उतराई रमा, सुखाचा त्याग रमा, शांतीची आग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग रमा, फुललेली बाग. जय भीम, जय बुद्ध, जय भीम. आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस माता रमाई यांचा एकोणनव्वदवा स्मृतिदिन आणि ह्या स्मृतिदिनानिमित्त पंचशील बुद्ध विहार येथे खारघर येथे माता रमाई स्मृतिदिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास आणि या माता रमाईला माझं विनम्र अभिवादन करते आणि माता रमाईंच्या जीवनावर एक काव्य दे काव्य येथे सांगते. रमा सुखाचा त्याग रमा, शांतीची आग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग रमा, सुखाचा त्याग रमा, शांतीची आग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग. भीम कैवारी दिनांचा त्याची स्फूर्ती ज्योती रमा, भीम कैवारी दिनांचा त्याची स्फूर्ती ज्योती रमा, ज्ञान अमृत पाजून दूध पाजियले आम्हा, ज्ञान अमृत पिऊन दूध पाजियले आम्हा रमा. नऊ कोटीची आई तीन घडविली पुण्याई रमा, तूच माझी आई होऊ कशी उतराई रमा, सुखाचा त्याग रमा, शांतीची आग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग रमा, गाण्याचा राग रमा, फुललेली बाग. जय भीम.
जय भीम.